नमस्कार, मी kolhapurचा मराठी व्लॉगर कोल्हापूरकर विश्वजित आणि मी आज आलेलो आहे Hotel potbharमध्ये पोटभर जेवण्यासाठी आणि मनभर जेवण्यासाठी. आणि मी इथं जेवलो Hotel potbharमध्ये आणि मटणाची जी क्वांटिटी आहे ती एक नंबर आहे आणि मटण जे आहे ते एकदम असं लुसलुसीत शिजलेलं होतं, जबरदस्त शिजलेलं होतं. मी आत्तापर्यंत म्हणजे जेवढ्या हॉटेलला जेवले त्याच्यापेक्षा भारी शिजलेलं होतं मटण. मटणाची टेस्ट, आम्ही मटण फ्राय पण घेतलेला आणि मटण मसाला पण. जर मटण मसाला घेतला तर त्यामध्ये फक्त मसाला येतो आहे एक्स्ट्रामध्ये आणि फ्राय घेतलं तर त्यामध्ये मसाला येत नाही. आणि मी तुम्हाला रिकमेंड करतो की मटण मसाला घ्या. मटण मसाला एक नंबर चवीला आहे आणि मटण शिजण्याच्या बाबतीत बोलायला झालं तर एक नंबर आणि क्वांटिटी पण एक नंबर आहे. परत तांबड्या रश्श्याबद्दल बोलायला झालं तर एक नंबर तांबडा पांढरा रस्सा आहे. सोलकढी तुम्हाला फक्त एक वाटी मिळत्या. 250 रुपयाला मटण थाळी आहे. मटण फ्राय घ्या किंवा मसाला घ्या, सोलकढी ही एकच वाटी मिळते तुम्हाला. ह्यो विषय जरा असा मला पटलेला नाही. कोल्हापुरात राहून लिमिटेड सोलकढी पिणं. आणि राईस म्हणायला गेलं तर राईस पण चांगला होता, म्हणजे असं जास्त पण चांगला नव्हता आणि जास्त पण वाईट नव्हता, बेसिक चांगला होता, म्हणजे नॉर्मल. चपात्या एकदम गरमागरम आलत्या, जेवण पूर्ण गरमागरम आलतं. ॲम्बियन्सबद्दल बोलायला गेलं हॉटेलच्या तर एकदम क्लीन आणि एक नंबर आहे. असं भारी वाटते फिलिंग, म्हणजे जेवण्यासाठी तिथं फॅमिलीसोबत जाऊ शकताय. एक नंबर आहे हॉटेल आतून आणि चव मला तर आवडली. तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कशी वाटली चव तिथं जेवून. 250 रुपयाला इथं मटन फ्राय थाळी आहे, मसाला घेतला तरी चालतं.